नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे शालिनी. माझ्या ब्लॉगवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फणसची भाजी बनवणार आहोत, ते पण नागपूरच्या पद्धतीने. हिंदीमध्ये फणसाला कटहल म्हणतात आणि इंग्लिशमध्ये जॅकफ्रूट म्हणतात. चला तर आपण सुरुवात करूया. फणस मी बाजारातून अशा प्रकारे कापून घेतलेले आहे. भाजीला लागणारे साहित्य सांगते. हा अंबारीचा सुहाना अंबारी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. दोन तेजपत्ता घेतलेले आहे. थोडं सुकं खोबरं बारीक घेतलेलं आहे. ह्या मी चटण्या वाटून घेतलेल्या आहे. याच्यामध्ये आहे थोडं अद्रक आणि लसण आणि सांबार जिरे याचं मी पेस्ट केलेली आहे. ह्या चटणीसाठी लागणारे साहित्य मी सांगते आहे. मी मोठी कलमी घेतलेली आहे, हिरवी विलायची घेतलेली आहे, मिरे घेतलेली आहे, दोन मोठी विलायची घेतलेली आहे, कस्तुरी मेथी आहे आणि शेंगदाणे आहे, खोबरं आहे आणि दाली आहे. हे थोडीशी लवंग घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला तव्यावर थोडं तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे आणि नंतर हे मी तशी पेस्ट केलेली आहे. त्याचप्रमाणे मी हे दोन टमाटर तेलामध्ये थोडे भाजून त्याची पेस्ट केलेली. चमच्याने दोन चमचे तेल घेतलेले आहे, कारण माझ्याकडे हा एक पावच आहे फणस, म्हणून मी दोन चमचे तेल घेतले. तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी थोडं जिरं टाकते आहे, थोडी मे मोहरी टाकते. आता मी लसण, सांबार आणि अद्रक याचा पेस्ट टाकते. आम्ही ताजाच वापरलेला आहे, आदल्या दिवशीचा टाकायचा नाही. आणि आता हा पेस्ट टाकते. हा तेजपत्ता टाकते, ते कस्तुरी मेथी टाकते, मसाला टाकते, कांदा लसूण, साधं तिखट टाकते तीन चमचे, थोडं लाल तिखट टाकते, हळद टाकते थोडी, एक चमच धनेपूड टाकते आणि टाकते. हे थोडं छान होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. चवीनुसार मीठ टाकते. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण टाकूया फणस.
आता हे आपल्याला दोन तीन मिनिट असे तेलामध्येच होऊ द्यायचे आहे. या भाजीला ग्रेव्ही करायसाठी आपल्याला गरम पाणीच टाकावं लागते, म्हणून मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम मसाल्याच्या चटणीमुळे ही ग्रेव्ही घट्ट होते आणि स्पायसी पण खूप छान होते. मध्ये थोडं थोडं भाजून झालेलं आहे आपल्याला फणसाचे हे तुकडे. आता आपण थोडं पाणी सोडूया गरम. मी गरम पाणी सोडते ग्रेव्ही जास्त व्हायसाठी. चला आता पाच मिनिट होऊ द्यायची भाजी. भाजी लवकर शिजायसाठी ही प्लेट झाकून ठेवते. आता पाच मिनिट झालेले आहे, झाकण उघडून बघूया भाजी शिजली की नाही. शिजलेली आहे भाजी, बघू शकता. खूप शिजू देऊ नये कारण हे गलून लवकर जाते. चला तर आप त्यानंतर आपण सांबार टाकूया. आता गरमागरम सर्व करूया. ही फन्नस ची भाजी तुमच्या घरी नागपूर पद्धतीने नक्की करून बघा. कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये कळवा मला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.